जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर त्या दिवशी बाजारातून पालक आणली, पण ना एक भाजी झाली आणि एका भाजी इतकी पालक उरलेली, त्याचसोबत मटार सुद्धा होते. तर म्हटलं चला छान पालक मटारची ना बेसन टाकून भाजी बनवूया, जी की बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते, पण खायला खूप छान लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी पालक मटारची भाजी करण्यासाठी ना हे बघा 2 ते 3 चमचे तेल टाकायचं. तेल थोडंसं जास्त लागतं या भाजीला. अर्धा चमचा जिरी मोहरी टाकायची, मस्त तडतडली की 2 हिरवी मिरची घेतली आहे, त्याचसोबत ना सुक्या लाल मिरच्या सुद्धा घेतलेत मी 2, चिमूटभर हिंग टाकायचा आणि एक बारीक चिरलेला कांदा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आता आपल्या कांद्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आला ना की त्यामध्ये मी इथे छोटी एक वाटी मटार टाकतेय. मस्त फ्रेश मटार घ्यायचे, फ्रोझन असतील तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि मटार सुद्धा कांद्यासोबत एखाद मिनिटभर परतू द्यायचे, कारण पालकपेक्षा मटार शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे आधी तेलात परतून घ्यायचे, जेणेकरून पालक सोबत इझिली शिजले जातात ते. हे बघा मटारला थोडेसे असे पांढरे पांढरे डाग पडायला लागले ना की त्यामध्ये टाकायचं मी इथे 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक ना किसून घेतलंय, ते सुद्धा ऍड करायचंय आपल्याला. मस्त असं ताजं ताजं अद्रक आणि लसूण टाकला ना की फ्लेवर छान येतो आपल्या पालकच्या भाजीला. रेडीमेड आलं लसणाची पेस्ट असेल ती टाकली तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. आता आलं लसूण जे आपण टाकले ते थोडंसं परतलं गेलं ना तेलावर की एक बारीक चिरलेला टोमॅटो ऍड करायचा आहे. आणि टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावा ह्यासाठी मीठ टाकायचं. आपल्या भाजीला जितकं मीठ लागतं ना तेवढं आता मी एकदाच ऍड केलंय. व्यवस्थित मिक्स करायचं आणि मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं टोमॅटो आणि हे सगळे जे भाज्या आहेत ना ते सॉफ्ट होईपर्यंत ठेवून द्यायचेत आपल्याला. हे बघा मस्त असा टोमॅटो आपला सॉफ्ट झालेला आहे. आता काय करायचं, अगदी थोडीशी हळद, हा एकदम थोडीशी, जास्त टाकायची नाही, नाहीतर पालकचा पूर्णच कलर चेंज होऊन जातो. नाही टाकली तरी देखील चालेल. 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा आमचा घरगुती मसाला, 1 चमचा धना पावडर आणि अगदी अर्धा चमचा गरम मसाला. बस, जर तुम्हाला जिरा पावडर वगैरे टाकायची असेल तर ॲड करू शकता. आणि कधीही मसाले टाकताना गॅस हा बारीकच ठेवायचा, नाहीतर मसाले पटकन करपले जातात. हे बघा आता सगळे मसाले असे प्रॉपर मिक्स झाले की आता ह्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे छान अशी बारीक चिरून स्वच्छ धुतलेली पालक. पालक आधी ना धुवायची आणि मग चिरायची. तुम्ही कशीही चिरू शकता, एकदम बारीक म्हणा एकदम मोठी, पण पालक काय पटकन शिजली जाते, त्यामुळे मी अशी ना जाडसरच चिरून घेतली आहे. आता व्यवस्थित मिक्स करायची आहे ही पालक आपल्याला. आता तुम्हाला वाटत असेल कढई भरून भाजी, पण पालक शिजल्यानंतर बघाल तुम्ही थोडीशीच एकदम अशी भाजी होते.
दोन माणसांना पुरेल इतकी भाजी होते ही. आता असं प्रॉपर मिक्स केलं ना की ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि काय पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही. मी बेसन आत्ताच ॲड करणार नाहीये, भाजी शिजत आली की बेसन ॲड करायचं आहे आपल्याला. सो आता हिच्यावर झाकण ठेवून छान अशी शिजू देऊया पालक. तर आता आपण ना मीडियम फ्लेमवर छान अशी भाजी 2 मिनिटं ठेवलेली झाकण ठेवून बघूया पालक सॉफ्ट झाली आहे का. हे बघा, मी तुम्हाला म्हटलेलं ना, आता तुम्हाला कढई भरून दिसतंय, पण जसं जसं पालक शिजते ना तशी खूप भाजी कमी होते. 1-2 माणसांसाठी पुरेशी आहे ही भाजी. आता मी ह्याच्यात अगदी छोटे 2 चमचे ना आपलं बेसन ॲड करते. कच्चं आहे, भाजून नाही घेतलेलं. तुम्हाला भाजून घ्यायचं असेल तर भाजून सुद्धा घेऊ शकता, काहीच हरकत नाही. बेसन टाकल्यामुळे तुमच्या भाजीला ना खूप खूप छान चव येते. अजिबात स्किप करू नका बेसन. आता अजून 2 ते 3 मिनिटं ना मीडियम टू लो फ्लेमवर ही भाजी शिजवू देऊया. पालक तर पटकन शिजतो, पण वाटाण्यांना थोडासा टाइम लागतो, त्यामुळे अजून 2 मिनिटं झाकून शिजू देऊया भाजी. तर मंडळी, अगदी 5 ते 6 मिनिटात आपली पालक वाटाण्याची भाजी तयार आहे, बघू शकता तुम्ही. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करायचं आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची ही भाजी. अगदी कमी वेळात होते, शिजायलाही जास्त वेळ लागत नाही किंवा काहीच नाही. तुम्हाला हवं असेल तर ही भाजी तुम्ही तुपात सुद्धा करू शकता, खूप छान लागते. तर चला हिला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, मस्त अशी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात आपली पालक मटारची छान अशी हॉटेलसारखी भाजी तयार आहे. बघू शकता तुम्ही कसली भारी दिसते ती ही बेसन घातलेली. बेसन आणि सुकी लाल मिरची घालायला अजिबात विसरू नका, यामुळे चव खूप छान येते भाजीला. आणि अगदी जर सकाळची टिफिनला घाई असेल ना आणि मटार असतील घरात, तर पालक असेल तर छान अशी पालक मटारची सुकी भाजी टिफिनला बनवून द्या, खरंच सगळे आवडीने खातील. मेन म्हणजे ही भाजी ना चपातीसोबत खूप छान लागते. सो तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.